अहो द्या, तुम्ही देत राहा. मोबाईल चांगला नसेल. राहू द्या, राहू द्या. चला चला, द्या विद्यार्थी, एक एक विद्यार्थी. घ्या ना मग सर, तुम्ही मध्ये जा. हा, चला या. फोटो काढ एकदम, एकदम फोटो काढ. मॅडम थोडं मागं. दीदी सम मधलं सर. मुलाला घ्या, मुलाला आता. सर सर सर, असं थांबा ना तुम्ही मागून. हा चला, ओके.
इंद्रनाथ टिळक शाळा विद्यानिकेतन माध्यमिक आश्रमशाळा शिंगोली. आम्ही इथं बोर्डाला परीक्षेला आलेलो आहोत. इथे आल्यानंतर आमचा सत्कार केला, पेढे चारले. मला खूप छान वाटत आहे. आमची भीती दूर झाली इथं आल्यानंतर.
चांगला पेपर लिहिला.
हो, लिहिणार.
हा.
बाबा बाबा बाबा.
माझे नाव पवार प्रतीक्षा भारत. माझे इथं स्वागत केल्याबद्दल मला खूप आनंद झाला. मला समदेजण पेपरच्या शुभेच्छा पण दिल्या आणि माझा पेपर पण खूप सोपा आणि चांगला जाईल.
काय भीती होती मला दहावीचा पेपर असल्यामुळे?
म्हणजे भीती वाटत होती पहिल्यांदा, म्हणजे कसं होईल काय नाही. मग नंतर इथे शिक्षक आल्यावर शिक्षक पण सांगितले काय होत नाही असं तसं, मार्गदर्शन पण केले शिक्षक.
कसं स्वागत केलं, काय केलं?
म्हणजे पेढा ते दिले आणि पुष्पगुच्छ पण दिले आणि पेपराचे पण शुभेच्छा दिल्या.
पांडुरंग बाबराव लाटे. आज दहावीचा परीक्षा पहिला दिवस आहे. दहावीचा पेपर जाण्यासाठी विद्यार्थ्यासाठी आम्ही सामुदायिक विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. म्हणजे स्वागत केलं म्हणजे फुलं देऊन, पेढा त्यांच्या भरवून आणि ओवाळून आणि त्यांचं मनोबल वाढावं आणि त्याला पेपर आनंदात जावं म्हणून सर्वांनी मिळून आम्ही हा उपक्रम आज राबवला शिंगोली या शाळेवर.
हा, बोला.
मी अण्णासाहेब देवराव चव्हाण, विद्यानिकेतन माध्यमिक आश्रमशाळा शिंगोलीचा मुख्याध्यापक. आज माझ्या या सेंटरवर साधारणतः 200 मुलं 5 वेगवेगळ्या शाळेतून येऊन इथं परीक्षा देत आहेत. या परीक्षार्थींचं मनोबल वाढवण्यासाठी मुलींची ओवाळणी, मुलांना गंध लावून हातात गुलाब देऊन त्यांना पेढं भरवून आम्ही त्यांना परीक्षेला जाण्यासाठी आम्ही त्यांचं स्वागत केलं.